नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही जर शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी दोन हजार पंचवीसची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी हा महत्त्वाचा सेशन आहे. आपण मानसशास्त्र म्हणजे सायकोलॉजी या विषयावरील परीक्षेला तीस प्रश्न विचारले जातात. त्याच उद्देशाने आपण दररोज आपल्या ह्या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज अपलोड करत आहोत. स्पेशल एक प्लेलिस्टच क्रिएट केलेली आहे. आपल्या चॅनलमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता, तीस ते पस्तीस व्हिडिओज आपण अपलोड केलेले आहे आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला जेवढे काही डाऊट आहे आणि जेवढे काही महत्त्वाचे पॉईंट आहे परीक्षेच्या उद्दिष्टाने ते सर्व पॉईंट आपण त्या ठिकाणी घेतलेले आहे आणि फ्रीमध्ये तुम्हाला या ठिकाणी डेली बेसिसवरती शिकायला मिळत आहेत. मित्रांनो, तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपली टी ई टीची एक्झाम होणार आहे. आपण आपल्या या चॅनलवरती बावीस नोव्हेंबरपर्यंत दररोज मानसशास्त्र या विषयाची तयारी करणार आहोत. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा काही सेकंदामध्ये तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन मिळून जाईल आणि दररोज तुम्हाला आपल्या या चॅनलवरती दुपारी तीन वाजता व्हिडिओज पाहायला मिळतील मित्रांनो. ठीक आहे, आजच्या या सेशनमध्ये आपण दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीसमधील जेवढी काही टी ई टीची एक्झाम झाली होती मित्रांनो, त्या एक्झाममध्ये आपल्याला मानसशास्त्र या विषयावरती कशा पद्धतीने प्रश्न विचारले होते याची आपण एक सिरीजच सुरू केलेली आहे. ओके, पेपर एक आणि पेपर दोनची तयारी करणाऱ्या मित्रांसाठी हा सेशन असणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे. प्रश्न बघा कशा पद्धतीने आपल्याला परीक्षेला विचारले होते आणि सोबतच आपण याच्यामध्ये स्पष्टीकरणाच्या माध्यमातून आपले जेवढे काही डाऊट आहे ते सर्व क्लिअर करणार आहोत. ओके, आता पहा या ठिकाणी टी ई टी दोन हजार पंधरामध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की कल्पनाशक्ती विकसित करण्यासाठी शिक्षकाने विविध पातळीवर करावयाच्या पर-, प्रयत्नामुळे प्रयत्नामध्ये खालीलपैकी कोणते उदाहरण योग्य नाही असं म्हटलेलं आहे. मित्रांनो याच्यावरती लक्ष द्यायचं आहे, कारण आपल्याला बा चार ऑप्शनपैकी तीन ऑप्शन योग्य आहे असे दिलेले असतात. आपण पॉझिटिव्ह आन्सर बघतो आणि त्या ठिकाणी क्लिक करतो, परंतु आपल्याला प्रश्नामध्ये योग्य नाही म्हणजे निगेटिव्ह ऑप्शन चेक करायचं आहे. तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर पर्याय डी मध्ये पाहायला मिळतो की स-, सर्व कल्पना मनोरंजक वाटतात म्हणून परिप-, परिकथा राक्षसकथा मोठ्या प्रमाणात सांगाव्यात. आता या ठिकाणी हे योग्य नाही म्हणजे हे जे उदाहरण आहे हे योग्य नाही, तर बाकीचे जे तीन उदाहरण आहे हे महत्त्वाचे आहे. ओके, चित्र काढणे, वस्तू तयार करणे या विविध संधी विद्यार्थ्यांना द्यायला पाहिजे, म्हणजे कल्पनाशक्ती त्यांची काय होते तर विकसित होते याच्या माध्यमातून. विविध प्रकारच्या गोष्टी शीर्षकासह लिहाव्यास सांगित-, सांगाव्यात, याच्यामुळे काय होते तर त्यांची जी कल्पनाशक्ती आहे ती विकसित होते विविध प्रकारच्या गोष्टी शीर्षकासह लिहाव्यास सांगितल्यामुळे.
त्याच्यानंतर नवीन शब्दाची ओळख करून देताना समानार्थी विरुद्धार्थी शब्द सांगावेत. आता पहा, नवीन शब्दाची जेव्हा आपण ओळख करून देतो तेव्हा त्यामधील समानार्थी शब्द विरुद्धार्थी शब्द सांगायला पाहिजे. याच्यामुळे काय होते तर त्या विद्यार्थ्याची किंवा बालकाची जी कल्पनाशक्ती आहे ते विकसित होते. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. महत्त्वाचेच पॉईंट आपण या ठिकाणी घेतलेले आहेत, तुम्ही वहीमध्ये नोट करून ठेवू शकता मित्रांनो. आता या ठिकाणी बघा, कल्पनाशक्ती म्हणजे एखाद्या गोष्टीचे चित्र मनात उभे करण्याची आणि त्यावर आधारित नवीन कल्पना निर्माण करण्याची क्षमता शिक्षकांनी विद्यार्थ्यांची कल्पनाशक्ती वाढवण्यासाठी अशी कृ अशा प्रकारची कृती घडवून आणा आणल्या पाहिजे ज्यातून विद्यार्थी स्वतः विचार करतील, निर्माण करतील आणि नवीन कल्पना मांडतील. अशा प्रकारे शिक्षकांनी विद्यार्थ्यांसाठी संकल्पना मांडायला पाहिजे मित्रांनो. ओके, आता तुमचे या ठिकाणी जेवढे काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते क्लिअर झाले असतील. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न असा आहे की मूलभूत तत्वांचा आणि परिस्थितीचा आधार सोडता येत नाही अशा वैज्ञानिक किंवा स्थापत्यशास्त्राच्या कल्पना म्हणजे डॅश डॅश होय. टी ई टी दोन हजार चौदा या वर्षी विचारलेला हा प्रश्न आहे. आता या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर पर्याय ए व्यवहारिक कल्पना. ओके, आता व्यवहारिक कल्पना म्हणजे काय हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर आपण स्पष्टीकरणाच्या माध्यमातून ते जेवढे काही डाऊट आहे ते क्लिअर करूया. आता व्यवहारिक कल्पना म्हणजे काय तर मित्रांनो पहा, या कल्पना वास्तवाशी, तत्वांशी आणि परिस्थितीशी जोडलेल्या असतात. वैज्ञानिक प्रयोग, स्थापत्यशास्त्र, अभियांत्रिकी, तांत्रिक रचना इत्यादी क्षेत्रामध्ये कल्पना करताना मूलभूत नियम आणि परिस्थितीचे वास्तव लक्षात घेतले जाते. ओके, आता तुम्हाला व्यवहारिक कल्पना म्हणजे काय यावरचे डाऊट क्लिअर झाले असतील मित्रांनो. ठीक आहे, चला आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. खूप कमी दिवस आहे, आपला सराव या ठिकाणी भरपूर झाला पाहिजे. ओके, प्रश्न क्रमांक तिसरा बघूया. कवी, लेखक, कलाकार, चित्रपट यातील कल्पना डॅश डॅश प्रकारच्या असतात. टी ई टी दोन हजार तेरा या वर्षी विचारलेला हा प्रश्न आहे. काय असेल मग या प्रश्नाचं उत्तर? पर्याय बी मध्ये दिलेला आहे सृजनात्मक. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये सृजनात्मकला काय म्हणायचं आहे, त्याची कल्पना कशी आहे तर ती आपण या ठिकाणी बघूया. पहा, सृजनात्मक कल्पना म्हणजे काय तर आपल्याला या ठिकाणी सृजनात्मक कल्पनाविषयी थोडक्यात माहिती बघायची आहे. तर बघा, सृजनात्मक कल्पना म्हणजे नवीन मौलिक आणि कल्पक विचारांची निर्मिती करणारी कल्पना म्हणजेच सृजनात्मक कल्पना असं म्हणायचं आहे. आता या कल्पनामुळे नवीन कलाकृती, कविता, चित्रपट, कथा, चित्र, संगीत यांचा जन्म होतो. यात कल्पनाशक्तीचा स्वतंत्र आणि सर्जनशील वापर होतो. म्हणजे आधी नसलेली काहीतरी नवीन निर्माण होते, यालाच सृजनात्मक कल्पना असे म्हणायचं आहे. ओके, आता तुमचे जेवढे काही महत्त्वाचे पॉईंट आहे परीक्षेच्या उद्दिष्टाने ते वहीमध्ये नोट करून ठेवू शकता मित्रांनो. ठीक आहे, आणि लक्षात पण ठेवू शकता. त्याच्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्न असा आहे की स्मृती म्हणजे नवा अनुभव असे डॅश डॅश यांनी म्हटले. टी ई टी दोन हजार तेरा या वर्षी विचारलेला प्रश्न आहे.
आता हे स्मृती म्हणजे नवा अनुभव हे कोणी म्हटलेले आहेत, कोणत्या मानसशास्त्रज्ञांनी म्हटलेले आहे? तर पर्याय बी मध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे रॉस. ओके, आता याच्या विषयी आपण थोडक्यात माहिती बघूया. काय दिलेलं आहे बघा. रॉस यांच्या मते, रॉस जे आहे हे मानसशास्त्रज्ञ यांच्यामध्ये memory is a new experience म्हणजेच काय, तर स्मृती हा स्वतःमध्ये एक नवा अनुभव असतो. हे कोणी सांगितले असं, तर रॉस यांनी सांगितलेले आहे. त्यांचा अर्थ असा की मित्रांनो पहा, जेव्हा आपण एखादी गोष्ट पुन्हा आठवतो तेव्हा ती जुनी असली तरी आपल्या मनात ती नव्या प्रकारे अनुभवली जाते. ओके, म्हणूनच ती नवा अनुभव ठरते. स्मृती ही फक्त भूतकाळाची पुनरावृत्ती नसून ती वर्तमान काळातील नव नवा मानसिक अनुभव असते मित्रांनो. ओके, हे असं कोणी म्हटलेलं आहे तर रॉस यांनी, हे रॉस या मानसशास्त्रज्ञांनी म्हटलेलं आहे. ओके, लक्षात ठेवा, याच्यामधील महत्त्वाचीच पॉईंट आहे, यावरती पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, प्रश्न क्रमांक पाचवा प्रश्न असा आहे, जेव्हा कोणतीही गोष्ट आपण क्रमबद्ध स्वरूपात अभ्यासतो आणि आठवायला शिकवू शिकतो त्या स्मरणास कोणते स्मरण असे म्हणतात? टी ई टी दोन हजार सतरा या वर्षी विचारलेला हा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो, मनोवैज्ञानिक स्मरण. ओके, आता मनोवैज्ञानिक स्मरण म्हणजे काय हा प्रश्न पडला असेल तर आपण स्पष्टीकरणामध्ये बघूया. मनोवैज्ञानिक स्मरण म्हणजे काय, तर आता पहा, मनोवैज्ञानिक स्मरण म्हणजे सायकोलॉजिकल मेमरी, म्हणजेच एखाद्या विषयाचा अभ्यास करताना त्याचा अर्थ, कारण, संबंध आणि क्रमबद्धता समजावून घेतले घेऊन केलेले स्मरण म्हणजेच आपण मनोवैज्ञानिक स्मरण असे म्हणू शकतो. ओके, आता तुम तुम्हाला या ठिकाणी पॉईंट क्लिअर झाले असतील की एखादा जो विषय आहे, मग कोणताही विषय असू द्या, इतिहास, भूगोल, गणित, कोणताही विषय असू द्या, त्याचा अभ्यास करत असताना त्याच्यामधील वित विचारलेला जो प्रश्न आहे त्याचा अर्थ समजला पाहिजे आणि त्यामधला कारण आपल्याला समजलं आणि त्या प्रश्नामधील जे संबंध आहे, क्रमबद्धता, हे जर समजून घे समजून घेऊन केलेले स्मरण आपण या ठिकाणी घेतलं तर मनोवैज्ञानिक स्मरण आपण त्याला असं म्हणू शकतो. ओके, या प्रकारच्या स्मरणात फक्त शब्द किंवा माहिती तोंडपाठ न करता विचारांमधील संबंध समजून घेऊन आठवले जाते, म्हणूनच हे स्मरणशास्त्रीय, तर्कशुद्ध आणि अर्थपूर्ण असते. आता उदाहरणावरून आपण या ठिकाणी समजून घेऊया. मनोवैज्ञानिक स्मरण म्हणजे इतिहासातील घटनांचा क्रम, कारणे आणि परिणाम समजून घेऊन आठवणे, यालाच मनोवैज्ञानिक स्मरण असे म्हणायचं आहे. आता तुमचे जेवढे काही पॉईंट आहे किंवा जेवढी काही अडचण आहे ती सर्व अडचण आपली या ठिकाणी स्पष्टीकरणाच्या माध्यमातून क्लिअर झाली असेलच मित्रांनो. ठीक आहे, आपण पुढचा प्रश्न पाहण्याआधी या ठिकाणी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्हाला जर दररोज अशाच पद्धतीने शिकायचे असेल फ्री ऑफ कॉस्ट, म्हणजे फ्रीमध्ये जर शिकायचे असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि अशा पद्धतीने बेल आयकॉन असतो त्यावरती क्लिक करून ऑलवरती प्रेस जर केलं मित्रांनो, जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल डेली बेसिसवरती तीन वाजता तुम्हाला व्हिडिओज पाहायला मिळतील, दुपारी तीन वाजता.
तेव्हा लगेच तुम्हाला काही सेकंदामध्ये व्हिडिओची नोटिफिकेशन मिळून जाते. ठीक आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बावीस नोव्हेंबरपर्यंत आपण मानसशास्त्र सोबतच जे काही महत्त्वाचे विषय आहे त्या विषयाची तयारी आपण आपल्या या चॅनलवरती फ्रीमध्ये करून घेणार आहोत. आणि मागील पेपरला विचारलेले प्रश्न आपण या ठिकाणी जेवढे काही डाऊट आहे ते डाऊट क्लिअर करून या ठिकाणी आपण घेत आहोत मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि तुमचे जर विद्यार्थी मित्र किंवा कोणी फ्रेंड सर्कलमध्ये जर तयारी करत असेल टी ई टीची तर त्यांच्यापर्यंत सुद्धा आपल्या व्हिडिओची लिंक शेअर करायची आहे. ओके, आणि तुम्हाला याची जर पी डी एफ हवी असेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा, त्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि मित्रांनो, आपल्या प्लेलिस्टमध्येच आपल्या व्हिडिओ फोल्डरमध्ये जाऊन म्हणजे आपल्या चॅनलच्या फोल्डरमध्ये जाऊन प्लेलिस्ट ही तुम्हाला ऑप्शन दिसेल, त्याच्यावरती तुम्ही बघू शकता. आपण तीस ते पस्तीस व्हिडिओज अपलोड केलेले आहे आणि सर्व व्हिडिओ महत्त्वाचे आहे. त्याच्यामध्ये आपण छोटे छोटे पॉईंटसुद्धा त्या ठिकाणी क्लिअर केलेले आहे. ओके, आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचेच लेक्चर आहे, ते पण व्हिडिओज तुम्हाला बघायचं आहे. ओके, आता पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक सहावा. कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड डॅश डॅश होय. टी ई टी दोन हजार तेरामध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. काय आहे या प्रश्नाचं उत्तर? तर पर्याय सी अवधान. ओके, आता कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजेच काय? तर अवधान होय. ओके, आता अवधान म्हणजे काय हा प्रश्न पडला असेल तर आपण या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये बघूया. अवधान म्हणजे काय? तर अवधान म्हणजे मित्रांनो मनाने एखाद्या गोष्टीकडे लक्ष केंद्रित करणे. जेव्हा आपण काही शिकत असतो किंवा जाणून घेण्याचा प्रयत्न करतो तेव्हा मन अनेक गोष्टीपासून दूर राहून एका विशिष्ट गोष्टीवर केंद्रित होते. हीच अवधानाची अवस्था असते, म्हणूनच अवधान ही शिकण्याची पहिली पायरी अशी मानली जाते. ओके, आता तुमचे जेवढे काही पॉईंट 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 आहे किंवा डाऊट आहे ते या ठिकाणी क्लिअर झाले असतील मित्रांनो. ठीक आहे, तर आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक सातवा बघा काय दिलेला आहे की चित्रकार चित्र रेखाटण्यात इतका रमून जातो की त्याला स्थळा स्थळ काळाचे भान राहत नाही. हे अवधानाचे उदाहरण आहे. टी ई टी दोन हजार तेरा या वर्षी विचारलेला प्रश्न आहे. मग या ठिकाणी बघा असा प्रश्न आहे की चित्रकार चित्र रेखाटण्यात इतका रमून जातो की त्याला स्थळ काळाचे भानच राहत नाही. हे अवधान कोणत्या प्रकारचे उदाहरण आहे किंवा हे उदाहरण कोणत्या अवधानाचे आहे असं पण आपण या ठिकाणी म्हणू शकतो. मग या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय ए मध्ये पाहायला मिळतो, अभ्यस्त. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल अभ्यस्त म्हणजे काय, तर आपण स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करूया. अभ्यस्त म्हणजे काय, तर अभ्यस्ताची अशी व्याख्या आहे मित्रांनो की ही अशी अवस्था आहे ज्यात व्यक्तीला एखाद्या क्रियेत दीर्घकाळ सराव झाल्यामुळे त्या कार्यात आपोआप लक्ष केंद्रित होते. यावेळी मनाला स्वतंत्रपणे लक्ष दे असा आदेश द्यावा लागत नाही. ही जी सवय आहे ही सवय नैसर्गिक आणि आत्मसात झालेले लक्ष असते. आता पहा याच्यामध्ये किती महत्त्वाचं आणि सोप्या भाषेत स्पष्टीकरण दिलेलं आहे अभ्यस्त अवधान म्हणजे काय. ओके, हे जेवढे काही यामध्ये दिलेलं आहे ते सर्व महत्त्वाचं आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. ओके, त्यासाठी मी तुम्हाला वारंवार सांगत आहे व्हिडिओ स्किप करायचा नाही, शेवटपर्यंत बघायचा. आपण सोप्या भाषेतच शिकवलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, जेवढे काही डाऊट आहे ते सर्व डाऊट आपण क्लिअर केलेले आहे. यापूर्वीचे व्हिडिओ बघितले नसेल तर बघून घ्या, खूप महत्त्वाचे आहे आणि पूर्ण पेपरला आलेले प्रश्न आहे आणि कुठलाच व्हिडिओ तुम्हाला त्यामध्ये स्किप न करता बघायचा आहे. ठीक आहे, आता यानंतर प्रश्न क्रमांक आठवा बघूया. अवधान नियंत्रित करण्याच्या बाबींमध्ये बाह्य घटक कोणता आहे? टी ई टी दोन हजार चौदामध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? पर्याय बी, आवर्तने. ओके, आता आपल्याला प्रश्न पडला असेल की आवर्तने म्हणजे काय, तर याची पण स्पष्टीकरणामध्ये आपण पूर्ण डाऊट क्लिअर करून घेऊया. आता बघा, आवर्तने म्हणजे काय, तर बघा, जेव्हा एखादी गोष्ट किंवा घटका घटना वारंवार म्हणजे रिपीटेडली आपल्यासमोर येते तेव्हा ती आपोआप आपले लक्ष वेधून घेते. उदाहरणावरून समजून घेऊया. सतत येणारा आवाज, झगमगणारा दिवा, पुन्हा पुन्हा दिसणारी जाहिरात इत्यादी प्रकारची हे सर्व बाह्य घटक आहेत जे आपल्या आधाना अवधानावर परिणाम करतात. ठीक आहे, आता पॉईंट क्लिअर झाले असतील. म्हणून आवर्तने हा अवधानावर परिणाम करणारा बाह्य घटक आहे. ओके, आता तुम्हाला या ठिकाणी सर्व डाऊट क्लिअर झाले असतील. आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक नववा. प्रश्न बघा काय दिलेला आहे. डोळ्यासमोरून जळती उदबत्ती वेगाने वर्तुळाकार फिरवल्यास ते आपणास अखंड लाल वर्तुळ दिसते. हा प्रयोग तुम्ही घरी करून बघितला असेल. जेव्हा आपण डोळ्यासमोर जळती उदबत्ती घेतो आणि ती वेगाने वर्तुळाकार फिरवली तर आपल्याला काय काय भास होतो, तर ती अखंड लाल वर्तुळ आपल्याला दिसतो. ओके, अशा दैनंदिन व्यवहारामध्ये काही घटनांमध्ये होणारा जो भास आहे हे खालीलपैकी कोणत्या अवबोधामुळे होतात? टी ई टी दोन हजार पंधरामध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. काय असेल मग या प्रश्नाचं उत्तर? पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो विशिष्ट भौतिक परिस्थिती. आता तुम्हाला प्रश्न पडले असेल विशिष्ट भौतिक परिस्थिती म्हणजे काय, तर बघा स्पष्टीकरणामध्ये आपण या ठिकाणी महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करूया. बघा, जेव्हा जळती उदबत्ती वर्तुळाकार वेगाने फिरवली जाते तेव्हा डोळ्या डोळ्याच्या पडद्यावर म्हणजे रेटिनावर त्या प्रकाशाचा ठसा काही क्षण टिकून राहतो. ओके, प्रकाशाचा हा ठसा मागील ठशाशी मिळतो आणि त्यामुळे आपल्याला अखंड लाल वर्तुळ दिसते. ही घटना पूर्णपणे भौतिक परिस्थितीवर आधारित आहे. ओके, म्हणजेच डोळ्याच्या रचनेचा आणि प्रकाशाच्या वेगाचा परिणाम म्हणून हे विशिष्ट भौतिक परिस्थितीमुळे होणारे अवबोध आहे. ओके, आता तुमचे सर्व डाऊट या ठिकाणी क्लिअर झाले असतील आणि महत्त्वाचे प्रश्न आहे. आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक दहावा. बघा काय दिलेला आहे. खालील दिलेल्या विधानांपैकी अवधानांबाबत कोणते विचार असत्य आहे यावरती हायलाईट करायचं आहे. कोणतं विधान असत्य आहे अवधानाबाबतचा टी ई टी दोन हजार सोळामध्ये हा विचारलेला प्रश्न आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो की एकाच वेळी एकापेक्षा अधिक गोष्टीवर अवधान केंद्रित करता येते. ओके, आता याच्यामध्ये काही महत्त्वाचे जे पॉईंट आहे किंवा आपल्याला जे काही डाऊट आहे ते स्पष्टीकरणाच्या माध्यमातून क्लिअर करायचं आहे. बघा, आता याच्यामध्ये काय दिलेलं आहे की अवधान म्हणजेच अटेन्शन म्हणजे मनाची निवडक प्रक्रिया ज्यामध्ये व्यक्ती विशिष्ट उद्दीपनावर लक्ष केंद्रित करते आणि इतर गोष्टींपासून दुर्लक्ष करते. आता अवधानाची आपण वैशिष्ट्ये बघूया. एक आहे निवडक, म्हणजे आपण त्याला सिलेक्टिव्ह म्हणतो. एखाद्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करून इतर गोष्टींना दुर्लक्ष करणे याला सिलेक्टिव्ह असं म्हणायचं आहे. ओके, ज्ञानग्रहण व आकलन साधणे म्हणजेच काय, लक्ष केंद्रित केल्यामुळे शिकणे समजणे सोपे होते.
ओके, जर आपण लक्ष केंद्रित केलं तर त्यामुळे शिकणे आणि समजणे हे काय होते, सोपं होते. ओके, क्लिअर झालं. आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक अकरावा. प्रश्न बघा काय दिलेला आहे. खाली दिलेल्या अवधानाच्या स्वरूपाविषयीच्या विधानांमध्ये कोणते विधान असत्य आहे? बघा, असत्यवरती हायलाईट करायचं आहे. टी ई टी दोन हजार सतरामध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय ए मध्ये पाहायला मिळतो. शरीरांतर्गत जाणीव व भावना, मनातील विचार व कल्पना या गोष्टी अवधानांतर्गत येत नाहीत. हे विधान असत्य आहे. ओके, मग बाकीचे तीन विधान हे सत्य असणार आहे अवधानाच्या स्वरूपाविषयीचे. मग बघा, अवधान ही मनाची शक्ती नसून ते एक मनोव्यापार आहे. ओके, अवधानाखेरीज इतर कोणतीही मनोव्यापार संभव नाही, त्याच्यानंतर संभवत नाहीत. त्याच्यानंतर अवधाना प्रक्रियेत ज्ञानात्मक, क्रियात्मक आणि भावात्मक असतात, म्हणजे भावात्मकता असतात. हे अवधानाच्या स्वरूपाविषयीचं विधान काय आहे, विधाने आहे. ओके, स्पष्टीकरणामध्ये आणखी काही महत्त्वाचे पॉईंट दिले असतील ते आपण बघूया. बघा, अवधानाचे स्वरूप आता आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे की अवधान केवळ बाह्य उद्दीपनावर नव्हे तर आंतरिक गोष्टीवरही लागू होते. उदाहरणावरून समजून घेऊया की शरीरातील जाणीव याला सेन्सेशन म्हणायचं आहे, भावना म्हणजे इमोशन्स, विचार म्हणजे थॉट्स, कल्पना म्हणजे इमॅजिनेशन. ओके, म्हणजेच अवधान ज्ञानात्मक, क्रियात्मक आणि भावनात्मक या घटकावर काम करते. ओके, आता तुमचे पॉईंट या ठिकाणी क्लिअर झाले असतील मित्रांनो. आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक बारावा बघा काय दिलेला आहे. प्रक्रियांमधील जोश किंवा आवेश वाढवणारी स्थिती म्हणजेच प्रेरणा डॅश डॅश असे म्हणतात. टी ई टी दोन हजार तेरामध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय डी मध्ये पाहायला मिळतो, डिन्स्टले. आता या ठिकाणी काही महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहे, आपण स्पष्टीकरणामध्ये बघूया. आता डिन्स्टले हे जे आहे हे प्रेरणा म्हणजेच मोटिवेशन म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या क्रियेत जोश, उत्साह, आवेश वाढवणारी एक मन मानसिक स्थिती आहे. टी ई टीच्या संदर्भात बघा तर डिस्ले यांनी प्रेरणेची अशी व्याख्या दिली आहे जी की डिस्ले यांनी असं म्हटलं की प्रतिक्रियामधील जोश किंवा आवेश वाढ वाढणारी स्थिती म्हणजेच काय तर प्रेरणा. ओके, हे बघा, प्रतिक्रियांमधील जो जोश किंवा आवेश आहे हे वाढवण्यासाठी वाढवण्याची स्थिती म्हणजेच काय तर प्रेरणा, यालाच मोटिवेशन म्हणायचं आहे. ओके, महत्त्वाचे पॉईंट होते, लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा. प्रश्न असा आहे की खाली दिलेल्या गरजांपैकी सह सहवासिक विषयक गरज कोणती आहे? टी ई टी दोन हजार चौदामध्ये विचारलेला प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय सी मध्ये पाहायला पाहायला मिळतो, समाज मान्यता. ओके, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की समाज मान्यता म्हणजे काय, तर बघा मित्रांनो, मानसशास्त्रात गरजा म्हणजेच नीड्स विविध प्रकारच्या असतात आणि त्या मानसिक सामाजिक विकासाशी संबंधित असतात.
आता सहवासिक विषयक गरज म्हणजे सोशल नीड्स म्हणजे इतर लोकांशी संबंध, मान्यता, स्वीकार आणि सामाजिक आदर मिळवण्याची जी गरज आहे यालाच म्हणायचं आहे सहवासिक विषयक गरज. ओके, आता यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक चौदावा. प्रश्न असा आहे, खालीलपैकी कोणती गरज थेट सामाजिक सहवास आणि लोकांच्या स्वीकारांशी संबंधित आहे? काय असेल मग या प्रश्नाचं उत्तर? पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो, स्नेह आणि मान्यता. ओके, आता बघूया स्पष्टीकरणामध्ये आपल्याला काय महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहे. स्नेह आणि मान्यता म्हणजेच सह सहवासाविषयक गरजा म्हणजे इतर लोकांशी संबंध, आदर, प्रेम आणि मान्यता मिळवण्याची गरज यालाच म्हणायचं आहे तहान किंवा भूक. शारीरिक गरज म्हणायचं आहे. तहान किंवा भूक हे शारीरिक गरजमध्ये येते. त्याच्यानंतर आत्मसन्मान, पर्याय बी मध्ये होतं आत्मसन्मान म्हणजे मानसिक गरज आणि सामाजिक संदर्भापेक्षा जास्त व्यक्तीचे आकलन. त्याच्यानंतर डी मध्ये होतं सुरक्षितता, यालाच सुरक्षा गरज असं म्हणायचं आहे. ओके, हे महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक पंधरावा बघूया. प्रश्न असा आहे की खालीलपैकी कोणते विधान अवधानाबाबत चुकीचे आहे? चुकीचं विधान विचारलं म्हणजे त्याला अंडरलाईन करायचं आहे, हायलाईट करायचं आहे. आपल्याला लक्षात येईल की तीन ऑप्शन यामध्ये करेक्ट असणार आहे आणि एक ऑप्शन चुकीचं असणार आहे. मग ते कोणतं आहे? पर्याय सी, एकाच वेळी अनेक गोष्टी गोष्टींवर पूर्णपणे अवधान केंद्रित करता येते, हे आहे चुकीचं विधान. कशाबद्दल? तर अवधानाबाबत. आता बाकीचे जे तीन ऑप्शन आहे की अवधान म्हणजे मानसिक सॉरी मनाची निवड प्रक्रिया आहे, अवधानाबद्दल बरोबर आहे. अवधानामुळे ज्ञान व आकलन सुधारते, हे पण अवधानाबद्दल करेक्टच आहे. अवधान बाह्य आणि आंतरिक प्रेरणा म्हणजे आंतरिक दोन्ही बाबींवर लागू होते. हे तिन्ही ऑप्शन या ठिकाणी करेक्ट असणार आहे. आपण अवधानाची व्याख्या, त्याच्याबद्दलचे महत्त्वाचे स्पष्टीकरण आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. पुन्हा स्पष्टीकरणामध्ये बघूया. अवधान ही निवडक आणि केंद्रित प्रक्रिया आहे. मन एका वेळी केवळ एकाच उद्दीपनावर पूर्ण लक्ष केंद्रित करू शकते. बहुकार्य करताना लक्ष विभागले जाते, त्यामुळे कार्यक्षमता काय होते तर कमी होते. ओके, लक्षात ठेवा. पंधरा प्रश्नापैकी किती प्रश्नाचे उत्तर अचूक आले ते कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला हे पण आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे मित्रांनो. आणि दररोज तुम्हाला जर अशाच पद्धतीने शिकायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आपण बावीस नोव्हेंबरपर्यंत दररोज अशाच पद्धतीचे व्हिडिओज आणि जे काही आपले डाऊट आहे ते क्लिअर करणार आहोत. ओके, तुम्हाला जर फ्रीमध्ये शिकायचं असेल तर फक्त आपल्याला काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, दररोज तीन वाजता तुम्हाला दुपारी तीन वाजता आपल्या या चॅनलवरती व्हिडिओज पाहायला मिळत जाईल मित्रांनो. ठीक आहे, तर भेटूया आपण समोरच्या सेशनमध्ये याच्यापेक्षाही अवघडचे प्रश्न घेऊन. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा आणि सोबतच आपल्या चॅनलमध्ये जाऊन प्लेलिस्ट किंवा कोर्स या फोल्डरमध्ये जर गेले तुम्ही तर जवळपास तीस ते पस्तीस व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळते. त्याच्यामध्ये स्पेशल हिंदी विषयावरती आपण व्हिडिओज घेतलेला आहे, मानसशास्त्र या विषयावरचे जे महत्त्वाचे टॉपिक आहेत त्याच्यावरती व्हिडिओज आपण अपलोड केलेला आहे. त्याच्यानंतर डेली बेसिसवरती आपण व्हिडिओज अपलोड केलेला आहे. मानसशास्त्र या विषयावरती most I M P P P Y Q म्हणजे जे मागील परीक्षेला विचारलेले प्रश्न आहेत तेच घेतलेले आहे. त्याच्यामध्ये सर्व डाऊट क्लिअर केलेला आहे. बघितलं नसेल तर पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो, आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा व्हिडिओज आहे. ओके, ठीक आहे, मग भेटूया समोरच्या सेशनमध्ये यापेक्षाही चांगला व्हिडिओ तयार करून आणि याच्यापेक्षाही अवघड लेवलचे प्रश्न घेऊन जे काही परीक्षेला महत्त्वाचे प्रश्न असतील मित्रांनो. ठीक आहे, भेटूया मग समोरच्या सेशनमध्ये. Thank you so much.